गुडघे दुखणे व सुजणे, कंबर, पाठ, मान व टाच दुखणे, मणक्यातील चकती सरकणे, गुडघ्यांची व मणक्यांची झीज होणे, मणक्यात गॅप पडणे, हाताला व पायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, पॅरालिसिस यावर विशेष आयुर्वेदिक उपचार. तर आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेद. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबईमध्ये सुद्धा.
धमाल comedy web series चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
गावागावात कोणाचं नाव?
कोणाचं?
अरे बावलाटन म्हणा ना, रामभाव रामभाव रामभाव. हा एवढा खर्च ह्यासाठी केलाय होय?
मग सांग की असं असं म्हणायचं असतं म्हणून.
म्हणजे अजून लका आमऱ्या सांगायचंच वय. अल्ला का आता निवडणुका पर जवळ आल्या, हा इलेक्शन लागल आता.
होय.
अरे पण सूचना बिचना दे की आम्हाला आधी.
हा होय का ना भाऊ, कुठल्या गावात रामभाऊ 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 म्हणते ते? आमच्या इकडे तर माझं नाव सगळे म्हणतात शशीभाऊ शशीभाऊ शशीभाऊ.
आणि मग तू तुझ्याच गावात जा की, हे का खपलाय आमच्या गावात.
नवीन गटाची काय अपडेट?
अपडेट म्हणजे जगे कार्यक्रम चाललाय, बैलगाडा शर्यती चालल्या त्या, आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, श्वेतांका काकी तिकडेच गेल्या त्या.
आणखीन गटात नृत्यांगना आणल्या त्या, बारा नुसती भेकरी चालली आहे, नुसती म्हातारी माणसं तरणी बिरणी नुसती फेटन हिन टोप्यानं उदालते ती, नुसती याड पळावले नुसतं रामभाऊ रामभाऊ, नुसतं दुसरं नावच नाही कुठं.
हा ना. आणि भाऊ आता फक्त रक्कमच कमी पडती बघा.
काय राव संजू शेठ, तिकडे डोबा करून इकडे राव बसला नाही तुम्ही दोघं बी.
लगा आता ह्या पंधरा लाखात वाटणीला या चाल की तुम्ही, आणि इकडे बसलाय म्हणजे
अहो, जा दहा त्या पंधरा एकराचा राव बाळासाहेब माग लागले सकाळपासून राव, काय तुम्हाला सांगायचंय?
त्यांचं कामाच्या मागं लागायचं पहिल्यापासून, ते कुणाच्या ना कुणाच्या मागच लागतंय.
दांडका घेऊन माग लागले तर हाणायला.
बाळू दाजी कुणाला हाणत नाही, हा धावून जाईल एवढं खरंय.
हे बघा चेअरमन, आमच्या जर का भाऊच्या नादी लागला ना रक्ताचं पाट वाचल पाट.
अरे कोणाच्या पाठ वाहतो रक्ताचं? चमच्याभर रागात रागात तर कोणाचा पाठ व्हायला लागला ह्यो?
मी मारील.
तुझा काय संबंध आहे आमच्या गावात?
कामाला लागा, कोणाच्या भिकेची अपेक्षा करणार का? असेल पाहुण्या रोडची चढ तर देतील धाड पैशाची, मला तयारी लागा.
वा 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 वा, इंटरनॅशनल पुढे रामनाना काय बोलतात, विजय असो विजय असो,
रामभाऊंचा विजय असो.
हा, चला रामनाना जिंदाबाद.
विजय असो.
काय म्हणणार बाळा?
काय म्हणलो होतो अण्णा मी?
आलास कशाला बरे? हा माझ्या आधाराने आलास आणि मला म्हणतो बरे.
कोणी सांगितलं काय राव हे?
टीव्हीला बातमी चालली.
मनाने लागला.
ए ए जिता अजून मेघबास.
भाऊ सुट्टी द्यायची ना आता मागे सरांना जोडून काढायची.
कुणाला कुणाला सुट्टी द्यायची नाही?
त्या त्या चेअरमॅनला आणि त्या मेंबरला.
भावाला जेडपीला उभा राहायचंय. मटणा अंड्याच्या पंक्तीवारी गेला भाऊ तिथं आमदारांच्या तिथं बाळासाहेबांना लावलोय.
यायचं ना लका तो तिथं रामभाऊ का मला खाली बघायचं.
ए सुभाषराव, वास्तुक शांती लागेल. तू मटणा अंड्याचं कुठं नाव काढता? सुभाषराव, मी किती किती काम करायचं, आ लोकांसाठी किती पळायचं, आ पुढचं उद्दिष्ट ठेवून मी बाबा कष्ट करतोय, प्रामाणिकपणे करतो, ह्यांनी पाण्यात घालावलं.
मग मग मला सांग, मी चेअरमनला हाणू का नको? माझा मित्र आहे.
नाही नाही तुम्ही काय हाणाची करता?
पण बसून मी तो ए
ए,
ए, बसायचं नाही, मिटवायचं नाही, सुट्टी नाही त्याला.
बसून मी तो बसून मी तो ए अरे बस.
मारताय.
ए बाळू काका,
काळजी करू नका, आम्ही काळजी करू नका.
भाड्याला.
थांबा.